सर्वत्र नायलॉन मांजा वापरण्यास शासनाने बंदी केलेली आहे. असं असतानाही अनेक ठिकाणी मांजाची विक्री होते, मांजा वापरला जातोय. नागपूर शहरातील कळमना पोलिसांनी दोन ठिकाणी छापेमारी करून लाखोंचा नायलॉन मांजा जप्त केलाय. या धडक कारवाईत तिघांना ताब्यात घेऊन गुन्हे दाखल करण्यात आले आहेत.
मकर संक्रांत उत्सवात नागपूर शहरात पतंग उडवण्याची मोठी परंपरा असते. मात्र हल्ली नॉयलॉन या जीवघेणा मांजाला बंदी असताना सुद्धा अनेक ठिकाणी मांजा विक्री केली जात आहे. अशात नागपूर पोलिसांनी नॉयलॉन मांजावर धाड सत्राला सुरुवात केली. मिळालेल्या माहितीनुसार कळमना पोलिसांनी नऊ डिसेंबरला Minimata Nagar N I T गार्डनजवळ छापा टाकून नायलॉन मांजासह दोघांना ताब्यात घेतले. यात जानकीनगर कळमना राहणारा चौतीस वर्षीय अनिल अरुण चौकशे तर ओमनगर कळमना राहणारा एकोणीस वर्षीय अनिस लतीफ शेख या दोघांना ताब्यात घेऊन धडक कारवाई करण्यात आली. दोघांना विचारणा केली असता त्यांनी अन्य एका इसमाचे नाव सांगितले असता पोलिसांनी दुसरीकडे आपला मोर्चा वळविला. पोलीस पथकाने पुन्हा दहा डिसेंबरला गणेशपेठ पोलीस स्टेशन हद्दीत असलेल्या जुना जेलखाना परिसरात राहणारा बत्तीस वर्षीय सद्दाम इस्माईल शेख याला सुद्धा ताब्यात घेऊन तिघांविरुद्ध कलम पाच पंधरा पर्यावरण संरक्षण कायदा सहकलम एकशे पंचवीस दोनशे तेहतीस अंतर्गत कारवाई करण्यात आली. आरोपीकडून तब्बल पाच लाख छप्पन हजार रुपये किमतीचा नॉयलॉन मांजासुद्धा जप्त केला. ही धडक कारवाई परिमंडळ क्रमांक पाचचे पोलीस उपायुक्त श्रीनिकेतन कदम, सहाय्यक पोलीस आयुक्त विशाल क्षीरसागर यांच्या मार्गदर्शनामध्ये कळमना पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रवीण काळे यांच्या नेतृत्वात गुन्हे शाखा पोलीस निरीक्षक सतीश आडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक शशिकांत मुसळे, पोलीस कर्मचारी बाळा साकोरे, विशाल भैसारे, वसीम देसाई, ललित शेंडे यांनी केले आहेत.
कल रात में हमारी डीबी पार्टी ने इंफॉर्मेशन के आधार पे एक अ, अनिल चौकसे और अनीस लतीफ़ शेख इनको ताबे में लेके उनके ताबे में से बयालीस हज़ार के नायलॉन मांझे के कोन हमने जब्त किए थे और उनके ऊपर गुना दाखिल किया था. उनके पूछताछ के दौरान हमें ऐसा पता चला कि ये माल जो है ये ट्रांसपोर्ट से आता है. तो हमने उस हिसाब से आज सुबह से कार्रवाई करके एक सद्दाम इस्माइल शेख राहणार गांधीबाग गणेशपेठ हद्दी में रहने वाला, इसके ऊपर हमने ट्रैप कार्रवाई करके उसके पास से हमने लगभग दो सौ छत्तीस नायलॉन मांझा के कोन, जिसकी कीमत चार लाख बहत्तर हज़ार रुपये है, ऐसे जब्त किए है और उसके खिलाफ हमने आज गुना दाखिल किया है.